कलाकारांना काम करताना पाहायचे तेव्हा कायम असं वाटायचं की आपण सुद्धा या चॅनलचा किंवा या परिवाराचा एक भाग होऊयात. वसुंधरा हे पात्र माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मी या पात्राच्या जवळपासही नाही आहे माझा मूळ स्वभाव. की आपण जे मागितलं ते जर पूर्ण झालं ना तर त्याच्यासारखं दुसरा कुठलाच आनंद नाही. आभाळ माया माझं खूप खूप माझ्या हृदयाच्या जवळ असलेलं टायटल ट्रॅक आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. झी मराठी वाहिनीला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आता अवॉर्ड फंक्शन लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि वोटिंग लाईन्स ओपन झालेल्या आहेत आणि पुन्हा कर्तव्य आहे मालिकेतील तुमच्या सगळ्यांची लाडकी वसुंधरा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
हॅलो, एकदम छान. कशी आहेस तू?
अगदी मजेत आहे. मराठमोळा लुक आहे आणि दणक्यात स्वागत झालेलं आहे. आता अवॉर्ड फंक्शन्स येणार आहेत, किती एक्साइटमेंट लेवल आहे?
खूप एक्सायटेड आहे मी. एकतर 25वं अवॉर्ड फंक्शन आहे, माझं पहिली सिरियल आहे झी मराठीला आणि पहिलं नामांकन याच्यामध्ये आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे, नर्वस आहे आणि मी स्वामींना प्रार्थना करते की काहीतरी चांगलं निष्पन्न होऊ दे.
पण याआधी अवॉर्ड फंक्शन्स बघितलंय का, म्हणजे लहानपणी वगैरे?
हो, आवडीने, आवडीने, खूप आवडीने, कारण घरी झी मराठी फार आवडीने बघितलं जातं आणि मी जेव्हा काम करत नव्हते आणि तेव्हा मी बऱ्याच कलाकारांना काम करताना पाहायचे तेव्हा कायम असं वाटायचं की आपण सुद्धा या चॅनलचा किंवा या परिवाराचा एक भाग होऊयात आणि मला असं वाटतं की आपण मागितलं असेल मनापासून तर वो चीज भगवान पुरी कर देता है आणि आता मी काम करते तर त्याचा एक वेगळा आनंद आहे ऑफकोर्स.
पण वसुंधराच्या बाजूला akshaya hindalkar हे नाव बघून किती छान वाटतंय, कारण की आता पॅम्पलेटमध्ये सगळीकडे akshaya hindalkar नाव आहे. सो काहीतरी कम्प्लीट झाल्यासारखं वाटतंय स्वप्न वगैरे.
हा, हो, कारण एकतर वसुंधरा हे पात्र माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मी या पात्राच्या जवळपासही नाही आहे माझा मूळ स्वभाव आणि वसुंधरा खूप ठहराववाला कॅरेक्टर आहे, तर मला वाटतं मी वसुंधराकडून ठहराव शिकली आहे. सो जेव्हा पॅम्पलेटवरती वसुंधरा आणि बाजूला जेव्हा स्वतःचं नाव पाहते तेव्हा मला वाटतं मला माझा स्वतःचा आनंद वेगळा, पण माझ्या आईची जी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे.
पण आता जर अवॉर्ड, आता एक इमॅजिन कर फक्त, झी मराठीची ट्रॉफी खूप सुंदर आहे, इफ ती ट्रॉफी तुझ्या शोकेसमध्ये आहे, काय तो दिवस असेल?
<laughs> अरे, खूप आनंदाची गोष्ट आहे ही. मला ॲक्च्युली शब्द सुचत नाही आहेत व्यक्त करायला, पण मला वाटतं की आपण जे मागितलं ते जर पूर्ण झालं ना तर त्याच्यासारखं दुसरा कुठलाच आनंद नाही आणि ती ट्रॉफी माझ्या आईच्या आणि माझ्या बहिणीच्या पायाशी असेल की त्यांच्यामुळे मी जर काही मिळालं तर ते त्यांच्यामुळे मिळालं.
झी मराठी आणि तुझं नातं कसं आहे? म्हणजे याआधी तू मालिका वगैरे बघितल्यात का, किंवा त्याची फॅन होतीस का, किंवा झी मराठीचे टायटल ट्रॅक खूप अट्रॅक्टिव्ह असतात, सो त्यातलं कोणतं टायटल ट्रॅक तुझ्या लक्षात आहे?
आभाळ माया माझं खूप खूप माझ्या हृदयाच्या जवळ असलेलं टायटल ट्रॅक आहे. झी मराठीशी माझं एक वेगळं नातं झालंय, कारण माझी इच्छा जी होती ती या निमित्ताने पूर्ण झाली. सो मी माझं सगळं श्रेय जे पण ज्याही गोष्टीचं असेल, मला अवॉर्ड मिळू देत किंवा जे काही आयुष्यात पुढे चांगलं होते, तर मला वाटतं ते झी मराठीसाठी असेल, झी मराठीमुळे असेल.
सो जाता जाता प्रेक्षकांना काय अपील करायला आवडेल?
25वं वर्ष आहे झी मराठी अवॉर्ड्सचं. गौरी गणपतीच्या आगमनाने आज आम्ही अनाऊन्स केलं आहेत नामांकनं. तर प्लीज प्लीज आकाश वसुंधराला, तुमच्या लोकप्रिय जोडीला, तुमच्या लोकप्रिय अभिनेता, लोकप्रिय अभिनेते आणि पुन्हा कर्तव्य ह्याच्या संपूर्ण टीमला तुमच्या प्रेमाची, आशीर्वादाची खूप खूप गरज आहे. भरभरून वोट करा. तुमच्या आजपासून 25 दिवस वोटिंग लाईन्स चालू राहणार आहेत. सो तुमचं भरभरून मत आणि खूप प्रेम या सिरियलला आणि या जोडीला आणि आकाश वसुंधराला मिळू दे. Thank you.
Thank you so thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.